पार्क करू शकता आहात. पार्क केल्यानंतरच जवळच लहान मुलं जर आली तर त्यांना सगळ्यांना बघा. आणि ही अगदी भव्य अशी मूर्ती, डोंगराच्या अगदी उंच भागावर ही मूर्ती आहे. आणि या शेतांच्या मध्ये असलेलं एक छोटंसं डोंगर आणि त्या डोंगरावर असलेलं हे त्रिकालेश्वर महादेव मंदिर. नमस्कार, मी आज आलो आहे राजगुरुनगरमधल्या एका खूप सुंदरशा मंदिराला भेट देण्यासाठी. खरं तर हे खूप चांगली जागा आहे. जागा म्हणजे असं आहे की राजगुरुनगर जे हायवे, पुणे आणि राजगुरुनगरपासून जो हायवे लागतो त्याच्या अलीकडचं एक मंदिर आहे. त्या मंदिराला मी भेट दिलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती का, या मंदिरात आल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी आहे, म्हणजे खूप सारं खेळ म्हणा लहान मुलांसाठी, इतर सगळ्या गोष्टी, आणि अत्यंत निसर्गरम्य असा परिसर आहे. तर एकदा बघूयात आपण नेमकं हा सगळा भाग काय आहे. तर बघूया आपण एकदा सगळा हा भाग काय आहे. आता एक छोटासा घाट लागतो. तो घाट संपल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की वरती आल्यानंतर इथे एक पार्किंग आहे. इथे तुम्ही गाडी पार्क करू शकता आहात. पार्क केल्यानंतरच जवळच लहान मुलं जर आली तर त्यांना सगळ्यांना बघा खेळायसाठी ते भरपूर सारे खेळण्याची जी जागा आहे ती आहे. वेगवेगळ्या जी काही घसरगुंडी म्हणता येईल, झोका म्हणता येईल, इतर सगळ्याच गोष्टी आहेत. आणि बऱ्यापैकी वेल मेंटेन किंवा त्याचं एक चांगल्या पद्धतीने मेंटेन अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. अवतीभोवती ही सगळी शेती आपल्याला दिसून येऊ शकते. आणि या शेतांच्या मध्ये असलेलं एक छोटंसं डोंगर आणि त्या डोंगरावर असलेलं हे त्रिकालेश्वर महादेव मंदिर जे आहे राजगुरुनगरच्या जे तिन्हेवाडी आहे त्या तिन्हेवाडीच्या अगदी मध्यभागी हे मंदिर आहे. तर हे मंदिर कसं आहे किंवा काय आहे, इथे खूप मोठी एक शिवांची एक मोठी मूर्ती आहे, ती पण आपण बघूयात. तर बघूया एकदा एकंदरीत आतला भाग कसा आहे किंवा काय काय आतमध्ये. अत्यंत शांत असा परिसर आहे. ज्यावेळेस आपण इथे येतो तर पत्र्याचा हा शेड केलेला आहे, पण खूप छान पद्धतीने इथे वेगवेगळ्या आरती असतील किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, जेवढे काही आपले ज्योतिर्लिंग आहेत त्या सगळ्या ज्योतिर्लिंगांचे फोटो लावलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज दाखवण्यात आलेलं आहे. आणि ज्या गोष्टीसाठी आपण इथे आलेलो आहोत तर ते मंदिर किंवा ते शिवपिंड, त्याचं आपण दर्शन घेऊया.
मंदिराच्या बाहेर या पद्धतीने लहान मुलांसाठी बऱ्याचसं खेळण्याचं जे काही ठिकाण आहे किंवा वेगवेगळ्या वस्तू आहेत, हे आपल्याला दिसून येऊ शकतं आहे. खरं तर आत्ता मी सध्याला ज्या वेळेत आलेलो आहे, म्हणजे ते अगदी दुपारची वेळ आहे, संध्याकाळी अगदी गर्दी झालेली असतं असं म्हटलं जातं. इकडे लहान मुलं वगैरे असतात किंवा वेगवेगळ्या गावातली लोकं किंवा आसपासचे जे शहरातले लोकं आहेत तीसुद्धा इकडे येतात. तर इथे बरेचसे हे आहेत बघा, म्हणजे जिम पण आहे, तीसुद्धा इथे आहे, दिसून येऊ शकते. तो पलीकडे हायवे आहे, त्या हायवेच्या तिथून आपल्याला हा सगळा परिसर दिसून येऊ शकते किंवा तो बंद केला आहे आणि पलीकडे जे आकाश मिसळ जे आहे तर ते आपल्याला दिसून येऊ शकते. आणि या पद्धतीने हा सगळा परिसर एक अत्यंत सुंदर, स्वच्छ आणि तितकंच निर्मळ अशा पद्धतीचं आणि तितकंच धार्मिक अशा पद्धतीचं वातावरण. खरं तर याला चांगल्या पद्धतीने मेंटेन पुन्हा ठेवलं पाहिजे. आत्ता ज्या पद्धतीने ठेवलेलं आहे त्याच पद्धतीने त्याला पुन्हा चांगलं स्वरूप दिलं पाहिजे. तर नक्कीच या, इथे भेट द्या. त्रिकालेश्वर महादेव मंदिर, तिन्हेवाडी, राजगुरुनगर. आता ज्यावेळेस आपण इथे येतो ना, खरं तर इथली जी झाडं आहेत, ही झाडं पण मला खूप वैशिष्ट्यपूर्ण वाटली. त्याचं कारण असं आहे की वेगवेगळ्या फळांची झाडं आहेत आणि इथे बघा ही ओपन जिम आहे. सुंदर परिसर आहे बरं का, इथे येण्यासारखं आहे. आता आपण खाली चाललेलो आहे. मी कसं वर यायचं ते पण या व्हिडिओमध्ये स्टार्टला सांगितलेलं होतं. फक्त एवढंच की तुम्ही जर टू व्हीलरवर येत असाल तर थोडंसं काळजीपूर्वक तुम्हाला यावं लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की अगदी जाग्यावर चढ येते आणि जागेवर चढ असल्यामुळे खूप काळजीपूर्वक आपल्याला यावं लागणार. मला असं वाटतं बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांच्या गाड्या स्लिप झालेल्या आहेत. तर हा परिसर बघा किती सुंदर वाटतो, म्हणजे नयनरम्य अशा पद्धतीचं आहे. इथे त्रिकालेश्वर मंदिर आहे आणि या मंदिराच्या अगदी मागे इथे ही भव्य अशी मूर्ती आहे. आणि अत्यंत देखणं रूप आहे. म्हणजे राजगुरुनगरचा जो परिसर आहे तो खूप पलीकडचा आहे, त्याच्या पलीकडे चाकण आहे, म्हणजे पुण्याचा परिसर आपल्याला जो सगळा म्हणता येईल. आणि ही अगदी भव्य अशी मूर्ती.
वातावरण इतकं सुंदर झालं ना, म्हणजे अवतीभोवती बघा की तिथे डोंगर आणि त्या मध्ये असलेलं ते शेती. एक गोष्ट जी आहे तर ती म्हणजे आता काय होतं, शहरांचं शहरीकरण ज्या पद्धतीने वाढत चाललं आहे त्याच्यात अगदी गावंही थोडी थोडी ज्या पद्धतीने तिचं स्वरूप बदलतं आहे आणि अगदी या गावापर्यंत ते सगळं शहर आलेलं आहे. आणि ही अगदी भव्य अशी मूर्ती या डोंगराच्या अगदी उंच भागावर ही मूर्ती आहे आणि आज होऊ शकते की सगळी डोंगर आहेत आणि या डोंगरावर असलेला ही मूर्ती आणि या मूर्तीच्याच मागे जे शिवलिंग आहे, त्रिकालेश्वर महादेव मंदिर जे आहे तर ते मागे आहे. आणि इथे दिसून येऊ शकते की हा अवतीभोवतीचा सगळा परिसर आहे. हा परिसर जो आहे तर हा राजगुरुनगरचा परिसर आहे, पण अत्यंत सुंदर असा परिसर आहे. म्हणजे बघा, मी आत्ताच सांगत होतो की ज्या पद्धतीने शहरीकरण किंवा शहराचा जो व्याप वाढत चाललेला आहे ते थेट गाव खेड्यापर्यंत ते सगळं बदलत चाललेलं आहे. पण याच्यात काही चुकीचंही म्हणता येणार नाही आणि काही वाईटही म्हणता येणार नाही. त्याचं कारण असं की शहराचा आकारही बदलत चाललेला आहे आणि गावाचं स्वरूप बदलत चाललेलं आहे. गाव काही आता पूर्वीसारखं गाव राहिलेलं नाही आहे. म्हणजे बघा की मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, गाव समजून घ्यायचं असेल किंवा गाव जर जाणून घ्यायचं असेल एखादं, तर ते गावात पहिल्यांदा काय दिसत असेल, तर पूर्वी गावात आपल्याला नेहमी असं दिसायचं की गावातलं मंदिराचा कळस दिसायचा. आता मला या गावातलं एक वैशिष्ट्य काय वाटलं माहिती का, गावात मंदिरं आहेत, इथे एक मंदिर आहे, इथे एक मंदिर आहे आणि इकडे एक मंदिर आहे, तीन मंदिर आहेत. पण याचं एक अजून एक वैशिष्ट्य की आम्हाला लांबून ती म्हणजे गावात पहिल्यांदा मला टॉवर दिसतंय. मंदिरांच्या कळसांच्या ऐवजी टॉवर दिसू लागलेली आहेत. हरकत नाही, ती गरज आहे आपली, त्याच्यात काही चुकीचं नाही आहे. पण गावातली जी संस्कृती आहे, गावातल्या ज्या पद्धतीने जे काही एक वेगळ्या प्रकारचा एकोपा जो असतो तो आजही खूप मोठ्या प्रमाणात टिकून आहे. या गावातही ज्या पद्धतीने शेती केली जाते, इथला शेतीचा जो माल आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी शहराला पुरवला जातो आहे. ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्यातल्या त्यात मी आत्ता सांगितलं की इथे तो हायवे आहे, म्हणजे ते बघा तिथे काही गाड्या चाललेल्या आहेत त्या भागातून, म्हणजे तो पुणे आणि नाशिकचा जो हायवे आहे राजगुरुनगरलगतचा, तर इथून आपल्याला दिसून येऊ शकते. जर आपण नजर फिरवली तर अगदी जवळच ही शिवशंकरांची भली अशी मोठी मूर्ती आहे आणि त्रिकालेश्वर महादेवांचं मंदिरसुद्धा आपल्याला दिसून येऊ शकतं आहे. तर आता आपण काय करूयात की इथला जो लहान मुलांसाठी जे गार्डनचा परिसर वगैरे जो आहे तो आपण बघूयात. ग्रामीण भागातले जी लोकं आहेत ती खूप प्रशस्त आणि श्रीमंत झालेली हे आपल्याला दिसून येऊ शकते. गावाकडच्या छोट्याशा 1 BHK फ्लॅटपेक्षा यांच्याकडचे जर बंगले बघितलेत ना, कुटीमध्ये सुद्धा मोठे असतील. आणि शेती पण बघा ना किती सुंदर आहे. पलीकडे जो डोंगर दिसतोय तो सगळा परिसर जो आहे तर तो फॉरेस्टचा एरिया आहे. इकडे बिबट्या वगैरे किंवा जे जंगली प्राणी श्वापदं जी आहेत ती तिकडे मोठ्या प्रमाणात आहेत. किंवा राजगुरुनगरकडे पुण्याकडे जात, सॉरी माफ करा, नाशिककडे जाताना तुम्हाला बऱ्याच वेळा दिसलं असेल की लेपर्ड्स, ज्याला बिबट्या असं म्हणतात, तर त्यांचा जो प्रदेश येतो आहे. ही जुनी पाण्याची टाकी, आता त्या मंदिराच्या शेजारी एक नवीन पाण्याची टाकी केली आहे. बघा, खूपच स्लिपरी या पद्धतीचा हा रस्ता आहे. आणि त्याचं कारण असं आहे की ती खडी जी आहे ना, म्हणजे हा रस्ता नीट केलेला नाही आहे, एवढं एक लक्षात येत आहे. खडी उघडलेली आहे, डांबर कमी वापरलेला आहे आणि हा डांबर नाही, हा सिमेंट रस्ता आहे, परंतु किती लवकर ते निघाल्यासारखं वाटतंय. चला, हरकत नाही, पुढच्या काही काळात हे सुद्धा दुरुस्त होऊन जाईल. आणि ही जी पाण्याची टाकी दिसते इथली, ही पाण्याची टाकी खूप जुनी पाण्याची टाकी आहे. म्हणजे पूर्वी जे गाव असायचं आणि त्या गावाच्या म्हणजे गावांना जे पाणी हवं असायचं ते ते अशा दगडी पाण्याच्या टाकी असायच्या. आता आपण त्या गावातून चाललेलो आहे. इथून पुढे आल्यानंतर बघा, ही जुनी.